मंडळी, सोशल मीडियावरील रील्ससाठी एका मराठमोळ्या अभिनेत्रीने चालत्या गाडीत डोकं आणि हात बाहेर काढत स्टंटबाजी करत एक व्हिडिओ बनवला आहे. हा व्हिडिओ पाहून नेटकरी चांगलेच भडकले आहेत. तर ही अभिनेत्री दुसरी तिसरी कोणी नसून पुन्हा कर्तव्य आहे या झी मराठीवरील मालिकेत वसुंधरा हे मुख्य नायिकेचे पात्र साकारणारी अभिनेत्री अक्षया इंदळकर. मुंबईच्या रस्त्यावर अक्षयाने हा व्हिडिओ बनवला आहे. या व्हिडिओमध्ये दिसते की अक्षया फ्रंट सीटवर बसली आहे आणि तिने खिडकीतून डोके बाहेर काढले आहे. यानंतर ती हाती बाहेर काढून मोकळा रस्ता आणि अवखळ वाऱ्याचा आनंद घेताना दिसते. तर हा व्हिडिओ शेअर करत तिने एक कॅप्शनही दिलं आहे, where to miss take me to the stars. म्हणजेच मित्रांनो शांत व्हा, मी हा व्हिडिओ योग्य खबरदारी घेऊनच शूट केला आहे. तर अक्षयाने जरी असे नमूद केले असले तरी तिने हा व्हिडिओ योग्य खबरदारी घेऊन शूट केला आहे, तरी तिला ट्रोलिंगचा चांगला सामना करावा लागतोय. एका युजर्सने कमेंट करत लिहिलंय, चालत्या गाडीतून डोकं बाहेर काढू नये. अन्य एकानेही कमेंट्स केले, पुढच्या वेळी काळजी घे, आयुष्य हे सर्वात महत्त्वाचं आहे. मुंबईच्या रस्त्यावर काही ठिकाणी भेगा पडल्या आहेत, त्यामुळे काळजीपूर्वक. तर एकाने लिहिलंय, काय करते आहेस, दुखापत झाली तुला तर काळजी घे. एकाने असंही लिहिलंय, खरं सांगायचं तर हे खूपच जोखमीचे आहे, शिवाय हे जर रस्त्यावरील कॅमेऱ्यात कैद झाले तर तू अडचणीत येऊ शकतेस. गाडी चालू असताना खिडकीतून डोकं बाहेर का काढायचं, असं एकाने लिहिलं आहे. जरी तू खबरदारी घेतली असलीस तरी अशा प्रकारचा व्हिडिओ तुझ्यासारख्या जबाबदारी मुलीकडून येणं अजिबात प्रशंसनीय नाही. तर अशा विविध प्रकारच्या कमेंट्स सध्या अक्षयाच्या व्हिडिओवर होताना दिसत आहेत. अक्षयाच्या कामाबद्दल सांगायचं झालं तर ती सध्या झी मराठीवरील पुन्हा कर्तव्य आहे या मालिकेत अक्षय म्हात्रेसह मुख्य भूमिकेत झळकले आहे. तर अक्षया इंदळकरच्या या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.